छोटी मोठी चोरी करणाऱ्या चोरांनी नेहमीप्रमाणे एक चोरी केली, ज्यात त्यांनी एक बॅग लुटली होती. बॅगमध्ये थोडेफार पैसे असतील असं चोरांना वाटलं, पण त्यांनी जेव्हा ही बॅग उघडली तेव्हा त्यांना धक्काच बसला. बॅगमध्ये पाहिल्यानंतर दोन्ही चोरांचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासही बसला नाही. कारण पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, कारण बॅगमध्ये तब्बल ऐंशी लाख रुपये होते. खरं तर दिल्लीच्या लाहोरी गेट परिसरात दोन दिवसांपूर्वी ही ऐंशी लाख रुपयांची चोरी झाली होती. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सोमवारी सतरा मार्च रोजी संध्याकाळी पीडित व्यक्ती नेहमीप्रमाणे ऐंशी लाख रुपये घेऊन लाहोरी गेटच्या कुचा घासी राम येथून हैदर अली कुली परिसरात त्याच्या दुसऱ्या फार्ममध्ये जात होते, तेव्हा समीर नावाच्या एका चोरानं बंदुकीचा धाक दाखवून त्यांची बॅग लुटली. या दरोड्याचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय. या चोरांनी पीडित व्यक्तीची अनेक वेळा रेकीही केली होती. पीडित व्यक्तीच्या बॅगेत इतके पैसे असतील असं दरोडेखोरांना वाटलंही नव्हतं, पण जेव्हा त्यांनी बॅग उघडून पाहिली तेव्हा त्यांना जॅकपॉट लागल्यासारखंच वाटलं. पण दिल्ली पोलिसांनी चोवीस तासाच्या आत दरोडेखोरांना अटक केली. मोहम्मद अली आणि समीर अशी आरोपींची नावं आहेत. समीरनेच बंदुकीचा धाक दाखवून बॅग लुटली होती. पोलिसांनी दरोड्यासाठी वापरलेली पिस्तूल आणि काडतूसही जप्त केली आहेत.